आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यात जाहीर करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिल्यानंतर thane जिल्ह्यात पक्षप्रवेशांची मालिका सुरू झाली. आपल्या पक्षाची ताकद वाढवण्यावर भर देत असून सगळीकडे पदनियुक्ती होत आहे. अंबरनाथमध्ये देखील पक्षवाढीसाठी हालचाली सुरू झाल्या असून गुरुवारी स्वानंद हॉल, बी केबिन रोड येथे भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहराचा पदनियुक्ती सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कल्याणचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष नंदू परब यांच्या अध्यक्षतेखाली तसेच maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजीत करंजुले पाटील यांच्या पाठिंब्याने तसेच नवनिर्वाचित अंबरनाथ पूर्व मंडळ 1, मंडळ 2 चे शहराध्यक्ष यांच्या सहकार्याने पूर्व व पश्चिम येथील सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना वेगवेगळी पदे देण्यात आली आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी कल्याणचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष नंदू परब यांचा गुलाबराव करंजुले पाटील यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार केला. तसेच अंबरनाथ येथील सर्व शहराध्यक्ष यांचा जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी प्रमाणपत्र देऊन जाहीर सत्कार केला. यावेळी ज्यांना पद मिळाली त्यांनी जोमाने काम करण्याचे आवाहन केले. ज्यांना पद मिळाले नसेल त्यांनी नाराज न होता काम करण्याचा सल्ला दिला. तसेच आश्वासन दिले की ज्याला काम करायचे आहे त्यांना देखील आम्ही पदे देऊ, असे गुलाबराव करंजुले पाटील यांनी सांगितले. येत्या निवडणुकीत अंबरनाथमध्ये नगराध्यक्ष महायुतीचाच बसेल आणि तो भाजपचाच असेल यासाठी प्रयत्न करणार असल्याचा निर्धार नंदू परब यांनी बोलून दाखवला.
कोकणपट्टीमध्ये आतापर्यंत चव्हाण साहेबांनी जी बांधणी केलेली आहे ना, त्या बांधणीवरतीच या सर्व कोकणपट्टीचा चेहरा बदललेला आहे. आणि अंबरनाथ शहर हे आमचं घरचं आहे, त्यामुळे 100% इथे जो नगराध्यक्ष बसेल हा प्युअर भाजपाचा बसेल आणि ते फुलणार ते कमळच फुलणार. सर्वप्रथम हे जे तीन तीन जे मंडळ झाले ही संघटनेची ही खासियत आहे. संघटनेने जे केलेलं काम आहे, 100 बूथवरती एक मंडळ अध्यक्ष, त्याप्रमाणे या इथे 3 मंडळ झालेले आहेत. एका मंडळावरती 100 बूथवरती एखाद्या व्यक्तीला फिरण्यास सोपं पडेल. आणि भाजपाची ही रचना ही बूथवरती आहे आणि बूथवरती रचना असल्यामुळे 100% ते काम होऊ शकत होणार. 100% बूथ ऍक्टिव्ह होतात, बूथवरती आपल्याला मतदान होणार. त्यासाठी ही रचना ही नगर इथं काही काम नगरपालिकेची जी रचना बघूनच ही रचना लावलेली आहे. या भागाचे आमचे नेते आप्पासाहेब, युवा नेते आमचे अभिजितजी आणि आम्ही संजीव गुरुजी यांची टीम आणि चव्हाण साहेब यांच्या रणनीतीवरती पुन्हा इथे सत्ता बसेल आणि जे त्या त्यावेळी जे जे उपक्रम, जे जे गोष्टी आवश्यक असतील ते करून आम्ही इथे नवयुक्त जे मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडनं त्यांना आम्ही विनंती अशी करतो, त्यांना आम्ही असं सांगणार आहोत की प्रत्येकाने स्वतःच्या मंडळामध्ये जे जे वार्ड असतील, जे जे प्रभाग असतील, त्या प्रभागामध्ये तो प्रभाग कसा मजबूत होईल, त्या प्रभागामध्ये मतदान जास्ती कसं पडेल, इथे आपण A+ मध्ये कसं राहू, ही रणनीती पूर्णपणे आम्ही त्यांना सांगू आणि तसं त्यांना काम करण्यास सांगू. धन्यवाद.
या कार्यक्रमाला कल्याण जिल्हा अध्यक्ष नंदू परब, maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, अंबरनाथ पूर्व शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, पश्चिमचे शहराध्यक्ष लक्ष्मण पंत, प्रजेश तेलंगे, ज्येष्ठ कार्यकर्ते विजूदादा खरे, माजी नगरसेवक अशोकजी गुंजाळ, राजेंद्र कुलकर्णी, रुपाली लठ्ठे, वंदना पाटील असे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तसेच ज्यांना पद मिळणार होते ते आणि त्यांचे समर्थकांनी हजेरी लावली होती. Bureau report, NyayDarbar, Ambernath.